नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
शॉर्ट सर्किटमुळे ऊस जळाला, शेतकऱ्याचे पंचवीस ते तीस लाखाचे आर्थिक नुकसान. जत तालुक्यातील सुरडी येथील सरकारमळा या शिवारातील दहा एकर ऊस शॉर्ट सर्किटमुळे आज शुक्रवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास महावितरणाच्या लोंबकळलेल्या एल टीच्या तारा एकमेकांना घर्षण होऊन त्यातील ठिणगी पाडून तार तुटल्यामुळे शेतकऱ्यांचा ऊस जळून खाक झाला आहे. ऊसाच्या उत्पन्न बुडाल्यामुळे पंचवीस ते तीस लाख रुपयाचे शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जत तालुक्यातील सुरडी या गावचे रहिवासी चंद्रजीत अजित सिंह खानविलकर यांची सरकारमळा या शिवारात गट क्रमांक तीनशे एक्केचाळीस जमीन आहे. त्यांनी मागील हंगामात दोन हजार चोवीस मध्ये नऊ महिन्यात ऊसाची लागवड केली आहे. सहा महिन्याच्या काळात ऊसाची चांगली वाढ होऊन पीक जोमदार अवस्थेत होते. यातच शेतातून महावितरणाच्या एल टी लोंबकळलेल्या विद्युत तारा बारा डिसेंबर शुक्रवारी दिनांक रोजी दुपारी अचानक शॉर्ट सर्किट होऊन जाळ झाला व ठिणगी उसळून ऊसात पडली. ऊस पिकात तृणनाशक फवारणी करून वाळलेल्या पालापाचोळा या पाचोटा पेट घेतला आणि संपूर्ण दहा एकर ऊस जळून होरपळून गेला. या जळालेला ऊस पीक पुन्हा पूर्ववत होऊन शकत नसल्याने पीक वाया गेले आहे. हंगामी काळात ऊस उत्पन्न संभाव्य ऊस उत्पन्न बुडाल्यामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे आर्थिक नुकसान झाले आहे. सदर शेतकरी आर्थिक मागास असल्याने त्याला दुःख सहन न झाल्यामुळे ही घटना घडली तेव्हा तो घायबोकलून रडत होता. दरम्यान महावितरणाच्या भोंगळ्या कारभारामुळे मुळे एल टी विद्युत लाईनची तारा लोंबकळल्या असल्याने शॉर्ट सर्किट घडले. अशा या विद्युत तारा गावातील लोकांच्या घरावरून सुद्धा गेलेल्या आहेत. आग लागल्याने तोडणीस आलेला ऊस जळून खाक झाला. त्यामुळे शेतकरी मनगिनी चाबरे यांचे लाखो रुपयाचे आर्थिक नुकसान झाले आहे.
शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हातातोंडाशी आलेला घास क्षणात जळून खाक झाला आहे. यात पीव्हीसीच्या पाईपा, ठिबक सिंचनच्या पाईपा या सुद्धा अवतीभोवती असलेल्या आंब्याच्या व चिंचेची झाडे सुद्धा जळाले. मेहनतीवर पाणी फिरले आहे. ही घटना फक्त आर्थिक नुकसानीपुरती मर्यादित नाही, तर शेतकऱ्यांच्या भावनिक आणि मानसिक स्थितीवर परिणाम करीत आहे. रात्र दिवस काम करून जो ऊस मोठा केला तो क्षणात जळून नष्ट झाला. अशा घटना तालुका परिसरात या आधी अनेक ठिकाणी घडून शेतकऱ्याचे मो उभे ऊस पीक जळून खाक झाले आहे. तरीही निर्ढावलेल्या महावितरण कर्मचाऱ्याने गांभीर्याने लक्षात घेऊन विद्युत तारा व खांब सरळ केल्याचं नाहीत तर शेतकऱ्याचे चंद्रजीत अजित सिंह खानविलकर यांना व त्यांची शेती करणारा शेतकरी मनगेनी पुतळाप्पा चाबरे यांना महावितरण व महसूल खात्यामार्फत नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनातून तात्काळ आर्थिक मदत द्यावी अशी शेतकऱ्यांची या भागातील शेतकऱ्यांची मोठी मागणी आहे. यावेळी सोसायटीचे माजी चेअरमन भागाप्पा सोलंकर, चंद्रगिरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष बबन रासे व ऊसतोडी कामगार मुकदम, ऊसतोडी कामगार पूर्ण टीम आणि ग्रामस्थ, पत्रकार, तलाठी, विद्युत कर्मचारी.
जनता न्यूज महाराष्ट्र चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा व रहा सदैव अपडेट.